नमस्कार मित्रांनो, यूट्यूब ह्या चॅनलला नेहमी एक्स मुस्लिम नावाचे काही कार्यक्रम दाखवले जातात. त्यात महत्त्वाचं म्हणजे एक्स मुस्लिम म्हणजे ज्या व्यक्तीने मुस्लिम धर्म सोडलेला आहे, जी व्यक्ती पूर्वी मुस्लिम होती पण तिला त्या मुस्लिम धर्मातली तत्व, आचार विचार, प्रथा, परंपरा आणि मुस्लिम धर्मामध्ये कुराण आणि त्यांचे प्रेषित मोहम्मद, त्यांची शिकवण जी ह्या व्यक्तीला पसंत पडली नाही, ती त्यांना मान्य झाली नाही किंवा ती चुकीचे असं त्यांचं जेव्हा मत झालं, जेव्हा त्याने नीट इस्लाममधलं पुस्तक कुराण वाचलं आणि त्याचा अर्थ समजून घेतला, त्याच पद्धतीने पैगंबर साहेबांचं आयुष्याचा अभ्यास केला आणि त्यांचं जे स्पष्टीकरण हदीसमध्ये आलेलं आहे, म्हणजे कुराणमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या नीटशा जर कळाला नाही, त्याचं स्पष्टीकरण हदीसमध्ये दिलेले आहे. ते ज्या ज्या व्यक्तींना पसंत झालं नाही, ज्यांना ते मान्य नव्हतं, त्या लोकांनी इस्लाम धर्म सोडला आणि त्याच्यातले काही इतर धर्मात गेले किंवा काही एक्स मुस्लिम म्हणून राहिले की ज्यांनी कुठलाही धर्म अंगीकारला नाही, ते बिगर धर्माचे आयुष्य काढत आहेत. अशा व्यक्तींनी हा एक्स मुस्लिम चॅनल सुरू केला. त्यात साहिल, ॲडम स्पीकर असे खूप काही लोक आहेत की दिवसेंदिवस ते पूर्ण यूट्यूबमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिडिओ बनवत असतात आणि लोक आवडीने ते व्हिडिओ बघत असतात. त्याच्यात एक महत्त्वाचा भाग म्हणजे की ते एखाद्या मुस्लिम व्यक्तीला, मुल्ला मौलवीला किंवा त्यांचा जो हाफिज असेल, जो धर्माचा जाणकार असेल, धर्माचा ज्ञानी असेल, अशा व्यक्तीला बोलवून ते काही प्रश्न विचारतात आणि त्याची उत्तरं त्यांच्याकडनं घेण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी मुस्लिम म्हणजे इस्लाम हा धर्म कशा चुकीच्या तत्त्वज्ञानावर उभा आहे आणि तो जगात कसा आतंकवाद फैलवतो किंवा मुस्लिम व्यक्तींचं आयुष्य, मुस्लिम कुटुंबाचं आयुष्य कसं वाईट रीतीने त्याला ते आयुष्य कशा चुकीची पद्धतीने त्याचं जातं आणि त्या व्यक्ती इतर समाजात कशा मिसळत नाही किंवा त्या टेक्नॉलॉजी शिक्षणामध्ये किंवा बंधुभाव याच्यामध्ये कसे ते मागे असतात आणि हे फक्त इस्लाममुळे शक्य आहे. त्याच्यामुळे इस्लाम धर्म स्वीकारणारा मुसलमान हा कसा मागे पडत चालला, जगाच्या आजच्या टेक्नॉलॉजीच्या युगात त्याची कशी अवस्था वाईट आहे आणि तो कुठेही फारसा पुढे येत नाही. यामुळे जगातले एवढे मुस्लिम देश असूनही कुठलाही देश टेक्नॉलॉजीमध्ये, ज्ञानामध्ये, शिक्षणामध्ये पुढे गेलेला नाही आणि त्या समाजाचं अस्तित्व जगात कुठेही जाणवत नाही, कारण ती ताकद त्याच्यामध्ये नाही, अशा पद्धतीने ती सांगत असतात. मित्र हो, हे व्हिडिओ जरूर बघायला पाहिजे. याचं कारण असं की जरी तुम्हाला इस्लाम धर्माशी काही देणं घेणं नसेल, मुसलमान व्यक्तीशी काही तुम्हाला देणं घेणं नसेल, पण तरीही इस्लाममध्ये काय आहे हे बघणं आणि त्याच पद्धतीने इतर धर्माची तत्व आणि इस्लामची धर्माची तत्व ही तुम्हाला समजण्यास मदत होईल. बऱ्याचदा ते हिंदू धर्माची सुद्धा चर्चा करतात. हिंदू धर्मामध्ये काय त्रुटी आहेत आणि इस्लाममध्ये काय त्रुटी आहेत, की दोघं धर्मामध्ये काय गोष्टी योग्य आहेत आणि दोघं धर्म कसे चुकीचे आहेत, असं मध्ये मध्ये व्यक्त होत असतं. खरं तर त्या एक्स मुस्लिमचा वाल्यांचा हेतू हा फक्त इस्लामविषयी चर्चा करण्याचा आहे. ते हिंदूविषयी चर्चा करत नाही किंवा इतर धर्माविषयी चर्चा करत नाही. पण कळत नकळत प्रश्न उत्तरामध्ये काही गोष्टी अशा येतात की त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी समजू शकतात किंवा आजच्या आधुनिक जगात मानवाचा विकासासाठी, समाजाच्या विकासासाठी कुठला धर्म चांगला आहे आणि कुठल्या धर्माची आवश्यकता आहे किंवा कुठल्याही धर्माची आज तशी गरज नाही, अशा पद्धतीने ते बोलत असतात. आणि समोरच्या व्यक्तीला, शक्यता तो मुसलमान व्यक्ती असतो, त्याला त्याच्या धर्मातल्या चुकीच्या पद्धती ते समजून सांगत त्या मुसलमानाला ते त्याच्यामध्ये बदल करण्याची विनंती करतात आणि शेवटी शेवटी ते असं म्हणतात, अशा पद्धतीचा असा धर्म असेल तर त्या धर्मात तू का राहतो? म्हणजे त्यांचा खरा हेतू असा आहे की त्या व्यक्तीने तो धर्म सोडावा यापेक्षा त्या व्यक्तीने इस्लाममधली जी चुकीची तत्वज्ञान असतील, विचार असतील, त्या त्याने सोडून द्याव्या आणि आजच्या आधुनिक युगातला मानवाप्रमाणे त्याने राहावं, त्याप्रमाणे त्यांनी ज्ञानाचा प्रसार करावा आणि बुद्धीचा वापर करून त्याने जगात चांगले चांगले पद्धतीने काही भर टाकण्याचे प्रयत्न करावे, असा खरा त्यांचा हेतू आहे.
तेव्हा असे व्हिडिओ जरूर बघितले पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जगात जे आज चाललेलं आहे त्याचं खरं ज्ञान तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा मिळतं. की आपण म्हणतो दहशतवाद चालला आहे, बांगलादेशात असं झालेलं आहे, इराकमध्ये तसं झालेलं आहे, तो समाज असं वागतो, तो समाज असं का वागतो, त्याच्या मागची कारणं हे खरं तर तुम्हाला एक्स मुस्लिम या चॅनलमधून स्पष्टपणे समजतात आणि तुमचा जो काही भ्रम असेल तो भ्रमही दूर होतो. तुमची जी या इस्लाम धर्माविषयी चुकीची किंवा चांगली किंवा बरोबर समजूत जी काही असेल ती समजूत तुम्हाला त्या चॅनलच्या चर्चेमधून नीटशी कळून येते आणि तुमचे विचार स्पष्टपणे तुम्ही व्यक्त करू शकता किंवा तुम्हाला त्याच्यातलं ज्ञान उत्तम प्रमाणे होतं. आणि तेव्हा तुम्हाला जगात कशा कशा पद्धतीचे धर्म आहेत, त्यांची काय विचारसरणी आहे आणि हा समाज का मागे आहे किंवा दुसरा समाज का पुढे आहे हेही कळण्यास तुम्हाला मोठ्या प्रमाणात मदत होते. मुळात एक्स मुस्लिमवाल्यांचा जो हेतू आहे की ह्या धर्मामधल्या चुकीच्या गोष्टी बाहेर पडाव्यात, हा फार उत्तम आहे आणि मुसलमान माणसाने स्वतःमध्ये सुधारणा करावी, त्याने चांगल्या प्रकारचं आयुष्य जगावं, त्याने त्याच्या कुटुंबाने उत्तम प्रकारे जीवन जगत असताना मानवतेचा धर्म त्याने स्वीकारावा. कारण ह्या जगामध्ये आज मानवतेला फार महत्त्व आहे. सगळे मानव एक आहेत, त्याच्यात काही फरक नाही. कारण प्रत्येकाचे शरीरासारखे आहेत, प्रत्येकाच्या सवयीसारखे आहेत. निसर्गाने त्याला प्रत्येक गोष्ट अशा पद्धतीने दिलेली आहे की आफ्रिकेतला माणूस आणि भारतातला माणूस त्याच्या ज्या क्रिया असतील त्या जवळजवळ सगळ्या सारख्या आहेत. त्याच्यात भेद संस्कृतीचा असेल, भेद त्याच्या खाण्यापिण्याचा असेल, भेद त्याच्या कपड्याचा असेल, पण त्याचं शरीर हा युगांडामधला आणि भारतातला किंवा चीनमधला किंवा अमेरिकेतला माणसाच्या शरीरात काही बदल नाही. तेव्हा जसं हिंदू धर्म मानतो की शरीर हे आत्म्याने परिधान केलेलं असतं, म्हणजे तो एक शर्ट असतो, तो शर्ट म्हणजे शरीर आणि आत्मा हा खरा असतो. त्याच पद्धतीचे धर्म हा वरवरचा आहे, खरा मानव हा परिपूर्ण आहे. तो जगातला कुठलाही असला तर मानव हा मानव आहे, अशा पद्धती सांगण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आणि त्याच्यामुळे आपल्या भारत देशाला सगळ्यात जास्त फायदा ह्या एक्स मुस्लिम चॅनलमुळे होत असतो. कारण हे एक्स मुस्लिम जास्तीत जास्त मुसलमान समाजात जागृत करून त्यांच्यामधून ज्या काही चुकीच्या श्रद्धा, परंपरा, धर्मनियम आहेत ते बाजूला काढून त्यांना एक उत्तम मानव बनवण्याचं प्रयत्न ते करत असतात. तेव्हा मित्र जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा एक्स मुस्लिम चॅनल तुम्ही जरूर बघावा आणि स्वतःच्या ज्ञानात भर पाडावी. नमस्कार.